मित्र, माझ्या न्यू शॉर्ट राईडमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. थोडा ब्लॉग पण बनवतो आहे आणि आपला सायकलची शॉर्ट राईड करण्याने हा आमच्या बिल्डिंगच्या वरून नजारा बघा. खाली पार्किंग आहे पूर्ण आमची आणि बघा, हे पूर्ण मोठे पार्किंग बनते फोर व्हीलरचे. पलीकडे तो फेज 2, फेज 3 लोढा आहे. हे बघा, ही पूर्ण पार्किंग आहे आमची. चला, आता आपण आपली सायकल राईड करणार आहे. चला, लिफ्टमधून जाऊन आपण खाली. सायकल आपली रेडी आहे, दाखवतो तुम्हाला कशी आहे ती. हे बघा, पूर्ण पार्किंग एरिया आहे आमच्या सोसायटीची. चला, आपली सायकल आता रेडी झालेली आहे राईडसाठी. शॉर्ट राईडच असणार आहे आपण. संडे आहे, त्याच्यामुळं मी शॉर्ट राईड करतोच आणि आपली राईड चालू झालेली आहे. हे बघा, कसं सुंदर असं मॉर्निंगचा नजारा किती सुंदर असं वाटतं बघा. पूर्ण काम चालू आहे, अजून पूर्ण झालेलं नाही आहे. त्यामुळं मित्र, आपल्या कमेंट्समध्ये नक्की सांगा आपली राईड कशी आहे. बघा, हा समोर दिसतो तो क्लब हाऊस आहे आमचा जिमचा. सुंदर अशी राईड आहे आपली मित्र.